खुंदला पूर बीळाशी, तालुका शिराळा येथील साई गणेश उत्सव मंडळ यंदा आपल्या चौतीसाव्या वर्षात पदार्पण करत आहेत. एकोणीसशे तेहतीस साली स्थापन झालेल्या या मंडळाने गेल्या तीन दशकाहून अधिक काळ विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि जनजागृतीपर उपक्रम यशस्वीरित्या राबवले आहेत. मंडळामार्फत दरवर्षी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेनुसार सत्कार, अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम, महिला सबलीकरण यासारखे विविध उपक्रम राबवले जातात. मागील वर्षी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सहकार्याने समाज जागृती कार्यक्रम राबवण्यात आला. यावर्षी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महिलांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बाळाशी गावच्या सुपुत्र, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सरचिटणीस माननीय जयश्रीताई पाटील प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांच्या प्रेरणादायी उपस्थितीने उपस्थित महिलांना विशेष ऊर्जा लाभली. या कार्यक्रमाला परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच सामाजिक कार्यकर्ते लाला मुर्शल, विपुल वडर तसेच साई गणेश उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी व स्थानिक नागरिक यांची उपस्थिती लक्षणीय होती. मंडळाने गेल्या चौतीस वर्षात सामाजिक जाणीवेच्या कार्यातून आपले स्वतंत्र स्थान निर्माण केले असून येणाऱ्या काळातही हे कार्य अधिक व्यापक स्वरूपात सुरू राहावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नमस्कार. एकोणीसशे त्र्याण्णव साली स्थापन झालेले आमचं साई गणेश मंडळ, साई गणेश मंडळ खुंदला पूर बीळाशी जवळजवळ चौतीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. आणि या मंडळाचं छोटे खाली असणारे मंडळ चोवीस वर्षा चौतीस वर्षामध्ये खूप मोठं झालं. या मंडळातर्फे प्रत्येक वर्षी वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. मागील वर्षी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा एक कार्यक्रम राबवला होता. वेगवेगळ्या मुलांचं या ठिकाणी सत्कारही घेतले जातात. त्याचबरोबर यावर्षी सालवादप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्ही या मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचंही आयोजन केलं जातं. कालच आमच्या या मंडळाचा महाप्रसादाचा एक कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि प्रत्येक वर्षा वर्षी आम्ही मंडळातर्फे वेगवेगळे सामाजिक प्रबोधनाचे कार्यक्रम घेत होतो. यावर्षी एक नाविन्यपूर्ण असा हा कार्यक्रम या मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आला. यामध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या परिसरातील भरपूर अशा महिला, शेकडो महिला सहभागी झाल्या. त्यामध्ये साठ ते सत्तर महिलांनी सहभाग नोंदवला. अगदी जोशपूर्ण पूर्ण वातावरणामध्ये या महिलांनी आपले वेगवेगळे टास्क पूर्ण करत, खेळ पूर्ण करत, चांगल्या प्रकारचा जोश दाखवत अ, शेवटपर्यंत या खेळामध्ये उत्साहानं भाग घेत वेगवेगळ्या प्रकारचे टास्क पूर्ण करत मानाची जी असणं आपण जे मंडळातर्फे जी मानाची पैठणी ठेवली होती तो जिंकण्याचा मान या मंडळातील कार्यकर्ते असणाऱ्यांनी अ, भूषवला. त्याचबरोबर खेळाचा मनमुराद आनंद घेतला. अशाच प्रकारचे खेळ वर्षानुवर्षे आम्ही घेत आहोत आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या या अ, गावच्या असणाऱ्या भगिनी श्रीमती अ, पाटील जयश्री पाटील या या ठिकाणी आल्या, त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचबरोबर या मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांनी हे मंड हा कार्यक्रम नियोजित करण्याबाबत कष्ट घेतले आणि एक चांगल्या स्वरूपाचा एक आगळा वेगळा दिमाखात असा हा कार्यक्रम आज पार पडला. खरं पाहिलं तर हा कार्यक्रम आमच्या भागामध्ये जवळजवळ म्हणजे शिराळ्यापासून जर इकडं बघितलं तर पहिलाच असा एक वेगळा आगळा असा उपक्रम होता. या उपक्रमांचा सर्व महिलांनी आणि इथल्या सर्व कार्यकर्त्यांनी मनमुराद आनंद घेतला. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं धन्यवाद. अशाच प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम, प्रबोधनात्मक कार्यक्रम साई गणेश मंडळ वर्षानुवर्षे राबवत राहील, यापुढे समाज प्रबोधन करत राहील, एवढीच सदिच्छा. धन्यवाद.